नमस्कार आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी मला समाजापेक्षा पक्ष आणि सत्ता महत्वाची नसून मला पक्षात ठेवायचं की नाही हा निर्णय माझ्या पक्षप्रमुखांनी घ्यावा असं म्हणत आपल्या राजीनाम्याबद्दल मोठा गौप्यस्फोट केला आहे नेमका यावेळी छगन भुजबळ काय बोललेत पाहूया मी कशासाठी या राज्यातले सुद्धा आणि देशातले सुद्धा माझ्या बरोबर आहे मी कसलं का ओबीसी म्हणतात की जाणीवपूर्वक कुठेतरी वाद निर्माण केला जातोय सरकारमधले एक मंत्री ओबीसीच्या बाजूने बोलतात काही मंत्री मराठ्यांच्या बाजूने बोलतात हे जाणीवपूर्वक केलं जात आहे तुम्हाला असं वाटतं म्हणजे आमच्या ओबीसी मध्ये जे आहे ते असे करोड लोक जे आहे बॅकडोर एंट्रीने घुसवतात हे मी जाणीवपूर्वक भांडण काढलंय त्याचा तुम्ही विचार करा ना त्याच्यामध्ये काय मोठा एवढं तुम्हाला का पीएचडी करायची गरज आहे तुम्ही फटाफट फटाफट कुणबी सर्टिफिकेट देतो जा चौकशी करा तुम्हीच लोकांनी दाखवलं ना की कुणबी जे आहेत जैन लोकांसमोर सुद्धा कुणबी लिहिलेलं आहे सुतारासमोर सुद्धा कुणबी लिहिले ज्यातले दाखले तुम्हीच दाखवले ना आता हे सगळे जे आहेत आणि जे आता जे सर्वेक्षण चाललंय ते पण तुम्ही दाखवले की चांगलं घर असलं तरी झोपडी आहे दाखवा नोकरी असली तरी नाही म्हणून सांगा शिक्षण असलं तरी नाही शिकलो म्हणून सांगा घरासमोर गाडी ट्रॅक्टर उभे असले तरी सांगा की नाही आम्ही म मोलमजुरी करतो ते चाललं आहे ना सगळीकडे हे तुम्हीच सांगता मग आणि तरी परत आम्हाला तुम्ही सांगता की आम्ही दोन म... का। इते मंत्री का इथे मंत्रिमंडळाचा मंत्र्याचा कसल्या हुद्याचा संबंध नाही इथे माझ्या ओबीसी बांधवांचा भटक्या विमुक्त जातीच्या या लोकांचा जो काही कित्येक वर्षानं मिळालेला आरक्षण जे समाप्त होतं आहे त्याची ही आग आमच्या मनामध्ये भडकते तुमची जी आग आहे ती शांत के केली जाई असं फडणवीस म्हणतात तुमची नाराजी दूर केली जाईल भेटतील तेव्हा मी सांगेन ना त्यांना सांगा कशी काय करणार ते तुम्ही वेगळं आरक्षण द्या म्हणून सांगतात आम्ही त्या तयार आहोत त्यांना वेगळं आरक्षण मग कशाला उजवतात सगळेचे सगळे मराठा आहे ना मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण घेणार आणि त्याप्रमाणे ते घ्यायला सुरुवात झाली मग ते थांबवत आहे पण तुम्ही सरकारमध्ये राहूनच हा लढा देणार आहात की सरकार मधून बाहेर पडणार असं पण त्यांनी ठरवावं ना माझ्या पार्टीने ठरवावं माझ्या सरकार मुख्यमंत्र्यांनी ठरवावं म्हणून त्याची काही चिंता नाही मला ओबीसीच्या प्रश्नाचं जे आहे दुःख आणि संताप आहे त्याच्या पुढे कुठल्याही पदाची अभिलाषा नाही आणखीन काय सांगेल तुझ्या जाऊन सांगा तुम्ही यांना काढा म्हणून थोड़ा सा हिंदी में बता दीजिए जिस तरह से आप आपने जो लाइन की है कहीं ना कैबिनेट में रिफ्ट होती नजर आ रही है ओबीसी का काम जो है गए पैंतीस साल से कर रहा हूँ सिर्फ राज्य में नहीं महाराष्ट्र में पूरे सारे देश में कर रहा हूँ और मैं ओबीसी का जो है ये लड़ाई जो है लड़के रहूंगा क्योंकि ओबीसी में जो है कल यहाँ मराठा में जो आपने है आपने घुसाया ओबीसी में कल पटेल समाज को जो है गुजरात में घुसाएंगे फिर जाट जो है वो भी सीधे सीधे ओबीसी में आ सकते हैं गुजर भी सीधे सीधे ओबीसी में आ जाए तो आंध्र के कापूस जो बड़े बड़े जो समाज है तगड़े समाज है वो तो सारे देश में जो है इसी रास्ते चलकर जो है ओबीसी में आएंगे फिर क्या करेंगे सर आपने आह्वान किया है कि सब वर्ग एक साथ आके ओबीसी के एक, एक फ़रवरी को मोर्चा निकाले क्या है उसके बारे में करेंगे ना देखिए भाई लोकशाही तंत्र में जो जो अपेक्षित है वो लड़ाई हम फिर रास्ते में है हाईकोर्ट में है जगह जो भी रास्ता जो जो लोकशाही जो है आ, द्वारा जो हमको अपेक्षित है हम कर पर सर तो मारा का हक मारा जा रहा है आपको लग रहा है अगर लग बिल्कुल मारा जा रहा है ओबीसी तो को खत्म किया जा रहा है किसके द्वारा खत्म किए जा रहे हैं सर हा? आप सरकार में हैं कैबिनेट हैं आप और आप आपको खत्म किया जा रहा है तो किसके जरिए खत्म किया जा रहा है कौन सा ये कर है? जो है मराठा समाज को जो चार आयोग ने कहा कि ये पिछड़े नहीं है सुप्रीम कोर्ट ने कहा ये पिछड़े नहीं है उनको बैकडोर एंट्री से सारे लोगों को जो घुसाया जा रहा है ओबीसी में इसे का मारा धन्यवाद यू सर तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट मध्ये नक्की सांगा चॅनेलवरती वरती नवीन असाल तर चॅनेलला ला सबस्क्राईब करून आयकॉन नक्की दाबा